Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
लोक जागरूक व्हायची वेळ येत्या त्यावेळी सगळीच माणसं एकत्र येतात एका ताकदीनं. आणि आज विशाल दादांच्या बाबतीत हे असं घडतंय, घडलंय की बऱ्याच लोकांना वाटतं दादांना, आता बऱ्याच लोकांना असंही वाटत असेल की आम्ही दादांचा का प्रचार करायचा, प्रचार दादांचा आपण का करायचा, या प्रश्नाचं एकच उत्तर आहे. ज्यावेळी सगळ्याच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होतो आणि ज्यावेळेला कॅपॅसिटीपेक्षा जास्त अन्याय सुरू होतो त्यावेळी ऑटोमॅटिक लोक सरकार एकत्र येतात. आणि खऱ्या अर्थानं स्वाभिमान काय असावा, राजकारण काय असावं, बलाढ्य शक्तीला कसं संघटित ताकद द्यावी, त्याचं आदर्श उदाहरण म्हणजे सरकार आहे. मी सरकारला 1988 पासून चांगलं ओळखतोय. मी सरकारांच्या जवळ पहिल्यांदा गेलो, पण माणूस हा भावनिक आणि एकनिष्ठ काय चटकं बसते ती श्रीधरदादांना बघितलंय, पण लवकर कळत नाहीत एकनिष्ठी चटकं, ती विशाल दादालाही आता बसलं. आणि लोकशाही जीवन ठेवायसाठी माणसाने विचारावर प्रेम केलं पाहिजे. त्या माणसाचा विचार ज्यावेळी बदलायला लागेल त्यावेळी त्याला रोखण्याची ताकद पाहिजे. त्याही स्वभावाचा मी माणूस आहे आणि म्हणून मी आज तुमच्या समोर सगळ्या उभा आहे. आणि लोकशाही दादाने सरकारने एवढं मनावर राजकारण घेतलंय, यश अपयशाची काही निवडणूक असू दे, पण निवडणूक लढवण्याची धमक किंवा संघर्ष करण्याची धमक या दोघांच्यात आहे, ती जवळ आपण सगळ्यांनी बघितल्या. बरीच लोक एकमेकांना निष्ठावंत. परवा दादा एक कार्यकर्ता माझ्याकडे आला, त्याची खरंच परिस्थिती कामाला जायची आहे, पण दादाला एक नोट एक वोट द्यायचं असं त्यानं माझ्या पुढे बोलून गेला धनराज कांबळे. मी धनराज सांगितलं एक नोट द्यायची वेळ नाही, पण स्वाभिमानानं जगायला शिकवलं पाहिजे लोकांना. त्याचा इतिहास बघितला तर शिवाजी महाराजांचं राज्य चांगलं का आताचं राज्य चांगलं विचारलं तर लोक शिवाजी महाराजांना सांगतील. मग शिवाजी महाराजांचं राज्य का चांगलं होतं? फक्त लोकांच्या मनात शिवाजी महाराजांच्या बद्दल प्रेम होतं. शिवाजी महाराजाकडनं मला आश्रय मिळेल, माझं स्वातंत्र्य अबाधित राहील, माझं कुटुंब सुखी राहील, एकच भावना होती. पण आताची लोकशाही का नको आहे? तर लोकप्रतिनिधीवर राहिलेला विश्वास नाही सरकार आता लोकांचा.
त्यावेळेला मतदान नव्हतं.
हा, मतदान नव्हतं, पण आता लोकशाहीत रस्ते आहेत, अंगणवाडी आहेत, शाळा आहेत, कंट्रोल आहे, लायसन्सची दारू आहे, त्यावेळी चोरून काढायला लागायचं, तरी पण शिवाजी महाराजांचं राज्य चांगलं म्हणत होते. त्याचं कारण एकच आहे की लोकांच्या मनात असलं पाहिजे आपल्याबद्दलचं प्रेम, आपल्याबद्दलची आपुलकी लोकांच्या मनात पाहिजे. माणूस घरातनं बाहेर पडताना त्याला वाटलं पाहिजे मी त्या माणसाकडे गेलं तरी माझं काम होईल.
आणि दारात आलेल्या माणसाला काम करण्याची धमक किंवा नेतृत्वात अशी ताकद पाहिजे की तो घरातनं निघताना माझ्याकडनं होईल या आशेनं आलाय, त्या काम त्याचं केलं पाहिजे, त्याची भावना उत्पन्न झाली पाहिजे, ह्याला प्रेम म्हणतात. आणि ही खरी लोकशाही आहे. आज सांगली जिल्ह्यात दादांना शेवटपर्यंत वाटत होतं मी एवढा निष्ठावंत, मी प्रामाणिक आहे, माझ्यावर अन्याय होणार नाही, मला न्याय मिळेल. पण सरकार एकदा लागलेली सवय बंद झाल्याशिवाय थांबत नाही. कारण प्रत्येक वेळी प्रत्येकाला वाटतंय की मी करायला बरोबर आहे, पण ज्यावेळी सहकारी फुटतात, सहकारी विरोधात जातात, त्यावेळी निश्चित ओळखायचं की त्या माणसाचा निर्णय चुकलेला आहे आणि तो चुकीचाच असू शकतो. आज सगळे राष्ट्रवादीची टीम बघितली, सुभाष दादा बघितलं की असं वाटतंय की कोणच कुणाचं गुलाम नाही. लोकशाही सगळ्याला त्याच्या पतीचा अधिकार आहे. आणि या तिकीट वाटपात, या लोकशाही प्रचाराच्या यंत्रणेत बघितलं की असं वाटतंय की खरंच माणसं स्वाभिमान आहेत. जरूर गरीब असावं पण गुलाम कधी नसावं. माणूस जन्माला एकदाच येतो आणि जर त्या अटी बघितल्या तर 84 लाख कोटी योनीतनं मग जन्म आहे. मग आणि आपण गुलामसारखं जगायचं, मग जगायचंच कशासाठी दादा? आणि तुमचे शेवटच्या दिवसापर्यंत मला वाटत होतं नाना पटोले आले, आम्ही लाईव्ह बघतोय, आम्ही तुमच्या संपर्कात नसतोय, पण सारखं दुखदुख वाटत होते, दादा कुठल्या तर निर्णयानं माघार घेतात का काय, कोण तर सांगते म्हणून घेतात का काय, पुढल्या आमिषाला बळी पडतात का काय. पण ज्यावेळी तुम्ही लढायचा निर्णय घेतला त्यावेळी मला असं वाटलं निवडणुकीत हार जीत काय होऊ दे, पण स्वाभिमानांचे तुम्ही उभा राहिलाय ना, आज ही जी कार्यकर्ते आहेत ही मरूपर्यंत तुमच्यावर प्रेम करणारी माणसं तयार झाली. आज बालावाडीच्या राष्ट्रवादीची बरीच टीम आहे, विकास आघाडीतले आहे, सरकारांच्या बरोबरचे आहे. आज सरकार सत्तेत नाहीत पण सरकारनं बोलवल्यावर आज ही पूर्व भागात असंख्य कार्यकर्ते गोळा होतात. याचं जी जालिम उदाहरण आहे, सरकारकडे एकच आहे, स्वाभिमान शिकवणं. सरकारनं कधीच खिशातलं 100 रुपये दिले नाही, तुझा प्रपंच चालू होता, ही त्यांची ख्याती आहे. आणि राजकारणात कार्यकर्त्यांना काय मिळावं म्हणून कामच करू नका. मी तसंच वागलोय, सगळ्यांना माहित आता आजी माझी विरोधक सगळे सरकार एकत्र आहेत आज. म्हणजे आज खरंच ही मीटिंग म्हणजे मीटिंग आहे. आणि माझं लोकशाहीत विशालदादांना मतदान द्यायचं सलगरवासियांना माझी कळकळीची विनंती आहे. इथं बसलेले कोण कोणाचे समर्थक आहे, म्हणजे दादा घराण्यानं सलगरला काय दिलं नाही म्हणून मतदान टाकायचं नाही. कारण मी प्रत्येक दादाच्या वेळी सुद्धा आम्ही प्रचार केलताच, संजय काकाच्या मागच्या वेळी गोपीचंद पडळकरचा केलता, त्यावेळी त्याला मला बऱ्याच लोकांनी तर त्यावेळी सुद्धा आपलं बोलणं झालं. मी त्यावेळी एकच सांगितलं, बहुजनातला एखादा प्रतिनिधी लोकसभेत जात असेल, मी बहुजनाची जन्माला आलो, मी त्याला मदत करणे माझं कर्तव्य समजतोय. दादाचं माझं काकाचं कोणाचं कोणाचं कधीच मतभेद झाले नाहीत, सरकारांचे सुद्धा कधी मतभेद वैयक्तिक झाले नाहीत. कारण माझी काम करण्याची पद्धत, माझी कळकळीची विनंती तुम्हाला, या निवडणुकीच्या दादा घराण्यानं सलगरला सरकार 3 वेळा आमदार दिले, एकदा उपसभापती अप्पाल दिल्यात, एकदा तानाजींना जिल्हा परिषद दिल्या, एकदा उपसभापती दिले, साखर कारखान्यात संचालक दिलं आणि दादा घराण्यात सगळ्यात मोठी दाजी रुसले म्हणून एवढी मोठी म्हैसाळ योजना दिली. आणि सलगरला दादा घराण्याने काय द्यायला पाहिजे?
प्रत्येक ठिकाणी जर आपला प्रपंच चालवण्यासाठी जर लोकप्रतिनिधी काम करावं अशी कुणाची अपेक्षा असेल तर ती गैर आहे आणि ती करू नका. आणि ह्यावेळी दादा खासदार, दादाबद्दल काय मत आहे, माझं मत काय, आपण गेलो आणि दादाला कानात जरी सांगितलं दादा ही माझी अडचण आहे, तर ऐकून घ्यायची तरी क्षमता असलेला नेतृत्व असावं, ते काम पूर्ण होऊ दे नाही राहू दे. आणि सलगरमध्ये दादा काय कोणी करू दे, आम्ही राजकारणात काम करताना तन मन धन प्रामाणिकपणे, ज्याचा उपकार आहे ते आहे तर नाही तर नाही, अशा भूमिका वटवल्यात. अनेक सगळ्या विभागाचे लोक आहेत. सलगर गावानं तर मला विचारलं तर सरकार कंगळून सलगर तुमच्या गावातून 2000 लीड दादा जाईलच, मी 100% सांगतो. सरकारने नुसतं सांगितलं इकडे टाकायचं आहे तरी 2000 लीड जात आहे. त्यामुळे माझी अपेक्षा या सलगरमधनं किमान 1000 लीड लोकांनी द्यावं. इथं बसलेल्या सगळ्याच लोकांनी सगळं मन मोठं करून दादाघरांना आपल्या केलेला फार मोठा उपकार आहे. भलं दादांच्या काळात आम्ही नसल, दाजींच्या नंतर आम्ही नसल, पण आज त्यांचं घराणं अडचणीत आहे. सगळ्यात दुःख आणि सुख काय असतं, आपण दवाखान्यात झोपल्यावर बघायला वाटतं यायला तिच्या रूपाने असो, पण घरट्यालाही जाणार नाही, पिल्ल्यालाही जाणार नाही. अशा काळात आम्ही तुमच्या संग ठाम राहायचं ठरवलंय. माझ्याकडून जी जी आर्थिक आतापर्यंत आमची पद्धतच आहे की आम्ही आमच्याकडं आम्हाला काय अपेक्षा नाही कोणाकडून, पण आमच्याकडनं जी जी मदत होईल, कुठल्या कार्यकर्त्याला मी ओपन सांगतो, कुठल्या कार्यकर्त्याला काय अडचण लागली, कुठं चहा पाणी लागलं, भडंग चिवडा लागला, ती माझ्याकडे पहिल्यापासूनच पद्धत आहे, कुठल्या नेत्याकडे जायची नाही. माझ्याकडनं लाखभर रुपये खर्च होऊ द्यात, पण तुम्ही इथं हजर असलेल्याने ठरवा म्हणा. सलगरमधल्या प्रत्येक घरात जाऊन तुम्ही प्रयत्न करा, दादा घराण्याच्या उपकाराची परतफेड करायची हीच वेळ आहे. पुन्हा आपल्याकडे ती वेळ उपकाराची परतफेड करण्यासाठी नाही आहे, ती उपकाराची परतफेड आपल्या या परिसरातल्या सगळ्या लोकांनी करावी अशी मी परमेश्वर चरणी एकच प्रार्थना करतो. आणि दादा तुम्ही या विभागाचं प्रतिनिधित्व करत असताना आमच्या गावात नवीन एक काकांचा आमचा खरा वाद वाढण्याचा विषय ते मी समजावून तुम्हाला आणि सरकारला सांगण्याचा प्रयत्न करतो की ड्रायफ्रूट म्हणून जे काय प्रकार चाललाय, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं या दलित समाजाला 350 एकर जमीन दिल्या. आणि माझं एक मत आहे, त्यांची सोसायटी त्यांच्या अज्ञानामुळं, अडाणीपणामुळं, अशिक्षितपणामुळं जरी लिक्विडेशनमध्ये गेले असेल तर त्या सोसायटीला पुनरुज्जीवित करून जर शासनाला जमीन ती पाहिजेच असेल, ड्रायफ्रूट करणारच असतील, तर त्या जमिनीचं सरकार योग्य मूल्य त्या समाजाला मिळालंच पाहिजे, या भूमिकेचा मी आहे. आणि त्यांना आज सरकार जवळजवळ जर आज आमच्या मार्केटमध्ये 25 लाख एकर जमीन आहे दर एकराचा, मग 350 एकर जमिनीचा किंमत किती होईल सांगा. आणि त्या जमिनीवरती उभा करताना जर त्यांना त्याचं मूल्य जर रस्ता कडेने गटरीतनं गेला तरी आम्हाला वाटतं आम्हाला पैसे मिळायला पाहिजेत. मग ज्या लोकांना बाबासाहेबांनी माणसाला माणूस म्हणून शिकवलं, जन्माला आले, त्या लोकांच्यावर अन्याय होत असेल आणि त्यावेळी जर आम्ही माघार घेत असेल, लोक नवीन उपोषणाला बसलेली मुलं सरकार काय रक्त तोंडातनं बाहेर पडलं.
अशी वेळ कुठल्या तर लोकांच्यावर लोकशाहीत येत असेल तर ह्याच्यापेक्षा वेगळं वाईट काही नाही. आणि शासनाला किंवा लोकप्रतिनिधी म्हणून दादा तुम्हाला लोकसभेत गेल्यानंतर माझं पहिलं काम असेल सलगरचं एक, तर या 350 एकराची जमीन तर एक त्यांना अबाधित राहिली पाहिजे. नसेल त्याचं व्हॅल्युएशन मूल्य दरानं आज राज्य लेवलला जे रस्ते चालू आहेत त्या दरानं त्यांचं मूल्य मोजून त्यांचं कुठं ना कुठं पुनर्वसन तेवढ्या जमिनीत व्हायला पाहिजे. एवढी मी तुम्हाला कळकळीची विनंती उमेदवार म्हणून मी तुमच्याकडे करतो. आणि सलगरातल्या तमाम सर्व समाज बांधवांनी आपल्याच नाही, आपल्या एका जरी बांधवावर अन्याय होत असेल तर आपण सगळ्यांनी मिळून त्याच्या पाठीशी ठाम उभं राहिलं पाहिजे, ही भूमिका घेतली पाहिजे. आणि मी मगाशी सांगितलंय 84 लाख कोटी योनीतनं जन्म म्हणजे पुन्हा आहे का नाही माहीतच नाही. विलासराव जगताप हे प्रचार करणारी माणसं त्यांच्यापासून बाजूला गेले त्यावेळेस निश्चितपणे विशाल दादा तुमचा विजय आहे. इतिहास मी जास्त बोलावलोय कारण त्याचं असं आहे की खरोखर सत्य बाजू विभीषण विरोधात का गेला त्यावेळच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, ज्यावेळी निरापराध जनता मरायला लागली रामाच्या आणि रावणाच्या युद्धात, ज्यांचा काय दोष नव्हता, ज्यांना सीता माहित नव्हती, रावण माहित नव्हता, त्यांची लढतर माहित नव्हती, लगीन माहित नव्हतं, आणि ज्यावेळी निरापराध मारायला लागले त्यावेळी बिभीषणचा स्वाभिमान जागा झाला आणि म्हणला मी यावेळी थांबलो तर निरापराध लोक मरतील, म्हणून त्यांना रामाची बाजू घेतली. बाजूच रामाची सत्य होते. तशी दादा आज तुमच्या सगळ्या पार्टीचे लोक काम करायला लागलेत, त्याचे कारण तुमची बाजू सत्य आहे. 90 वर्षाच्या निष्ठावंताला न्याय मिळत नसेल आणि घराणेशाही मोडीत काढून आपलं काय तर दुकान लावायचं कोण बघत असेल तर सामान्य जनता थांबणार नाही. आणि आम्ही तुमच्या संग जर आज थोडकी मुचकी दिसत असले तर नजर थांबत नाही. एवढ्या जिल्ह्यातील लोक तुमच्या पाठीशी वेगवेगळे लोक आहेत. विजय पराजय काय असू दे, पण तुमच्यावर प्रेम करणारी माणसं या रूपाने तुमच्यापाशी भेटली. बऱ्याच लोकांनी जवळची नाती तोडून ह्यात आल्यात, बरोबर का पाटील मॅडम साहेब? आमच्या राष्ट्रवादीचे तर असं वाटत होतं की कोण कोणा, पण सगळे तुमच्या समोर ठाम राहिलेले आहेत. त्यानंतर सरकारचे लोक सगळे ठाम राहिलेले आहेत, गोरगरीब दीनदलित तुमच्या संग राहिले.